स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात बेळंकी येथे साजरी करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये महाराजांच्या मूर्तीची विधिवत पूजा अर्चना करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम विभागीय अध्यक्ष विलास देसाई, अखिल भारतीय मराठा महासंघाचे उपजिल्हा प्रमुख तानाजी भोसले, सरचिटणीस संतोष माने, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र प्रमुख श्री विजय धुमाळ यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन अखिल भारतीय मराठा महासंघाचे उपजिल्हा प्रमुख पूर्व विभाग प्रदीप कोडक व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. तसेच गावातील मध्यवर्ती चौकात भगवा रक्षक तरुण मंडळ, जय भवानी मंडळ या फलकाचे अनावरण विलास देसाई यांच्या हस्ते करून जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या फलकाला देखील पुष्पहार अर्पण करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून बेळंकी गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ही मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. पण यावेळीचे वैशिष्ट्य म्हणजे डॉल्बीमुक्त जयंती साजरी करण्याचा निर्धार मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व ग्रामस्थांनी घेतला. त्याऐवजी बुधवार दिनांक 15 मे रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर इतिहासकार श्री प्रथमेश इंदुरकर यांचे व्याख्यान सायंकाळी 7 वाजता आयोजित केले होते. याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ग्रामस्थाकडून यावेळी आलेल्या पाहुण्यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या भाषणात विलास देसाई यांनी डॉल्बीमुक्त जयंती साजरी करत असल्याबद्दल मंडळाच्या कार्यकर्त्यांचे कौतुक करून छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांना अभिप्रेत असलेला समाज व स्वराज्य घडवूया असे आवाहन केले. सूत्रसंचालन अच्युत रणदिवे यांनी केले. यावेळी छत्रपती संभाजी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रदीप कोडक, उपाध्यक्ष सौरभ रणदिवे, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सोसायटी संचालक पद्मनाभ जाधवराव सरकार, संताजी गायकवाड, संजय पवार, श्रीधर गायकवाड, मोहन गायकवाड, अजित कोडक, अतुल शिंदे, आजी माजी सैनिक संघटना, संभाजी गायकवाड, नेताजी गायकवाड, दिगंबर जाधव, सूरज माने, दयानंद हत्ते, भीमराव गायकवाड, नेताजी गडदरे, सकल मराठा समाज व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम आज धर्मवीर संभाजीराजे महाराजांची जयंती, या जयंतीनिमित्त बेळंकी गावातील उपस्थित सर्व प्रतिष्ठित नागरिक, माझे सहकारी प्रदीप कोडक, त्यांचे सर्व तरुण मित्र आणि या गावातील प्रतिष्ठित आणि वयस्कर मंडळी, सर्वांना सर्वप्रथम या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी धर्मासाठी आणि स्वराज्यासाठी सर्वांना जगायला शिकवलं आणि त्यांचा छावा ज्याने धर्मासाठी मरावं कसं हे सर्व समाजाला शिकवलं, असे आमचे दैवत छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती आणि या जयंतीचे औचित्य साधून या ठिकाणी बेळंकीमध्ये दरवर्षी मोठा कार्यक्रम असतो. मी पण मला वाटतं या गेली 5-6 वर्षे प्रत्येक कार्यक्रमाला मी येतो. यावेळेला आपली मिरवणूक सुद्धा खूप मोठी असते. या पंचक्रोशीमध्ये आपलं नाव आहे आणि या गावामध्ये मराठा समाजाची सुद्धा एकजूट एक नाव आम्हाला ऐकायला मिळालं की मराठा समाज या ठिकाणी खूप एकत्रितपणे काम करतो आणि मी हे पाहिलेलं आहे. यावर्षी माझं आणि प्रदीपचं बोलणं झालं. आमचं 15-20 दिवसापूर्वी आमचं एक मराठा महासंघाचं अधिवेशन होतं सांगलीमध्ये, त्यावेळेला प्रदीप आले होते. प्रदीप आमचे उपाध्यक्ष आहेत जिल्ह्याचे. त्यांनी मला सांगितलं की आम्ही काका यावेळेला डॉल्बी यावेळेला संभाजी महाराजांच्या जीवनावर एक व्याख्यान ठेवतोय, तर उद्या एक आपल्याकडे व्याख्यान देतात इंदुलकर नावाचे, अतिशय सुंदर त्यांचं व्याख्यान आहे. उद्या आपल्याला एक तासभर चांगल्या प्रकारची ऐकण्याची मेजवानी तुम्हाला मिळणार आहे आणि आपण उद्या त्या सर्व गोष्टीचा लाभ घ्यावा. आणि हा डॉल्बीला फाटा देऊन जो हा तुम्ही उपक्रम चालू केला याच्याबद्दल सुद्धा मी तुम्हा सर्व बेळंकीवासियांचं अतिशय कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. आणि सर्वांनीच इथून पुढं, कारण आत्ताची पिढी आपण बघताय की शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा जो आदर्श, जो विचार होता तो सोडून कुठेतरी भरकटत चाललेले आहे. डॉल्बीच्या गाण्यावर थिरकणं आणि नशेमध्ये नाचणं हे शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना अजिबात अभिप्रेत नाही आहे. तर आपण या सर्व गोष्टीला फाटा देऊन तरुण मंडळीला जर माझी खूपच विनंती राहील की आपण पुढाकार घ्यावा. वयस्कर मंडळी तर तुमच्या बरोबर आहेतच आहेत, परंतु परिवर्तनाच्या या लढाईमध्ये आणि सर्व समाजाला जर एकत्र घेऊन जायचं असेल तर अशा प्रकारचे कार्यक्रम टाळून पोवाडे, मर्दाने खेळ आणि पारंपरिक जे चालत आलेले आपले विचार आहेत आणि जे कोण व्याख्याते असतील, इतिहासकार असतील, या लोकांना आणून तुम्ही जर हा इतिहास समाजापुढे मांडला आणि नवीन पिढी पुढे जर हा इतिहास मांडला तर जी पिढी आता भरकटत चाललेली आहे, मोबाईलच्या व्यसनाधीन झालेली आहे, ही यापासून परावृत्त होऊन शिवाजी महाराजांचे आणि संभाजी महाराजांचे जिजाऊमाचे संस्कार त्यांच्या अंगामध्ये भिनावेत आणि प्रत्येक घराघरामध्ये संभाजीराजांनी छत्रपती शिवाजी महाराज जन्मावे यावेत एवढीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. मला या ठिकाणी माझ्या सर्व सहकाऱ्यांना बोलवून जो आपण बहुमान दिला त्याबद्दल मी सर्व बेळंकीवासियांचा पुन्हा एकदा आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.